आम्ही yes. आम्ही गुन्हा गोविंदना राहतो आम्ही एक मताना आणि एक मनानं राहतो तर कृपया मुसलमानांच्या विरोधात जे कोण द्वेष पसरतात त्यांना तिथल्या तिथं उत्तर द्या yes. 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 अरे इथं मुस्लिम ही आमची मुस्लिम आहे इथं उभी आहे मुस्लिम आमची भगिनी उभी आहे माझ या माध्यमातून पोलिसांना पोलिसांना पोलिसांकडे सुद्धा माझी विनंती आहे की बजरंग दलाच्या कुठल्याही कार्यकर्त्याला तुम्ही यांच्या पोस्ट वरती लक्ष ठेवा हे जातीय तेढ निर्माण करायचा प्रयत्न करतात बजरंग दलाच्या कार्यकर्ते जे सोशल मीडियाच्या माध्यमातून जातीय ते निर्माण करायचा प्रयत्न करतात प्रथम कारवाई पोलिसांनी त्यांच्यावरती केल्या पाहिजे आणि या उरांमध्ये जर या प्रकरणामध्ये बजरंग दलाचा कोण कार्यकर्ते येऊन हस्तक्षेप करत असेल किंवा त्याला हिंदू मुस्लिम असं वळण देण्याचा प्रयत्न करत असेल तर पोलिसांनी त्याच्या नांग्या जिथं जिथल्या जिथल्या तिथं टेचल्या पाहिजे अरे आम्ही सगळे एक आहोत आम्ही एका आईच्या पोटची लेकर आहोत अरे आमच्या रायगड जिल्ह्यातला मुसलमान रायगड जिल्ह्यातला हिंदू बौद्ध अरे आम्ही एका ताटात खाणारी आणि हे कोण भाड खाऊ आरामखोर येणार यांना खरं तर हिंदुत्व कळलंच नाही हिंदुत्व यांना खरंच कळलंच नाही त्यामुळे ही जाती धर्मामध्ये जे थेड निर्माण करायचं काम करतायत कालपासून प्रचंड पोस्ट व्हायरल होत आहेत की लव जिहाद लव जियात लव जिहाद पहिले या हरामखोरांना पोलिसांनी रोखण्याचं काम करावं मी आत्ता इथून गेल्यावरती मी ताबडतोब या पोलिस स्टेशनच्या पीआयसी आणि डीसी बोलून घेणार आहे की बजरंग दलाला या शहरात पहिले बंदी करा बजरंग दलाचे जे कार्यकर्ते सोशल मीडियावरती ज्या पोस्ट व्हायरल करतायत लवजिवाद झाला अरे काय तुम्ही टार्गेट करता अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तोफ खाण्याचा प्रमुख हा मुसलमान होता मग आम्ही आत्ताच जो नोव्हेंबरमध्ये काही दिवसापूर्वी प्रकरण घडलं त्या पुजाऱ्यांनी अक्षरा म्हात्रे नावाच्या आमच्या लेखीवरती आमच्या बहिणीवरती बलात्कार केला त्यावेळी बजरंग दल विश्व हिंदू परिषद आणि इतर संघटना या कुठे होत्या अरे मात्रेवरती त्या नराधमाने हरामखोरांनी देवाच्या देवाच्या नावावर जगणाऱ्या पुजारांनी तिचा देवाच्या गाभाऱ्यात बलात्कार केला देवाला दल कुठे होता त्यावेळी तुम्ही काय त्यांना टार्गेट केलं नाही तर त्यामुळं माझं एवढंच सांग जाती धर्मामध्ये तेढ निर्माण होऊ नये सगळे आपण एकत्र आहोत ज्यांचा जरी रक्त फाळला रक्त निघाला तरी लाल निघेल माझा पण लाल निघेल नाही मुस्लिम समाजाच्या त्यांचा हिरवाना निघणार त्यांचाही लाल निघेल तर त्यामुळं ते निर्माण करण्यापासून सावधरा आपण सगळे एक आहोत जाती धर्म याच्या पलीकडे आपण माणूस की छत्रपती शिवाजी शिवाजी महाराजांची रायगडची भूमी आहे आपण माणूस की जपणारी लोक आहोत तर त्यामुळं अशा पोस्टला काही या तुम्ही पुढे या या पुढे बघा हा आमचा रायगड जिल्हा आहे हा आमचा शिवरायांचा महाराष्ट्र आहे आम्ही हत्या काढायला सहकारी किंवा सपोर्ट किंवा त्याला आम्ही त्यांच्या बाजूला बोलणार नाही परंतु जे परंतु बंधू ना ह्याच्यावरती कॅमेरा मारा परंतु जे मुसलमानांना टार्गेट करतात तुझा उजेहारी म्हणत आहे मुसलमानांना टार्गेट करतात या माऊलीच्या या माऊलीच्या सोहळ्यात पाणी बघा कसं आहे तर त्यामुळे मुसलमानांना तुम्ही टार्गेट करेल